प्राध्यापक भरती नाहीयेत शिक्षक भरती पहिला टप्पा झाला दुसरा टप्पा अद्याप पर्यंत आपला चालू झालेला नाहीये त्याचबरोबर वेतनेच अनुदान सभापती मोदय मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आज शाळांमध्ये अशी परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये की कलर द्यायला सुद्धा पैसे नाहीये एखाद्या शाळेमध्ये जर नवीन खुर्च्या जर ठेवल्या असतील तर मला आश्चर्य वाटतं का ते कुठून आणल्या मी ते मुख्याध्यापाकाला विचारतोय खुर्च्या आणल्या कुठून कुठून गावातून उसने आणल्यात का कुठून आणल्यात कारण ही परिस्थिती आहे की त्यांना खेळा मारायला सुद्धा पैसे शाळांकडे आज शिल्लक राहिलेले नाही पगार सोडून आपण कोणत्याही गोष्टीसाठी पैसे देत नाही वेतनेतर अनुदान आपण जे देतो ते आज पाच पाच सात सात वर्ष झाले ते दिलेलं नाही ते सुद्धा पाचव्या वेतन आयोगाच्या पद्धती तुलनेमध्ये आपण देतोय सभापती महोदय शाळांची जी परिस्थिती आहे शिक्षणाच्या कामाच्या बाबतीत आज खाजगी शाळांमध्ये जर गेलं तर खाजगी शाळांमध्ये पगाराचा खर्च मंत्री महोदय हा पस्तीस ते चाळीस टक्के असतो म्हणजे एकूण रेव्हेन्यू जर गोळा होतो त्याच्या पस्तीस चाळीस टक्के पगारावर होतात आणि पंचावन्न ते साठ टक्के खर्च हे इतर ऍडमिनिस्ट्रेशन किंवा विद्यार्थ्यांच्या सुखसोयीसाठी होतात आज सरकार आमच्या शाळांना पगार देतं आणि असं अपेक्षित करतं की आम्ही सगळं पुढचं करू हा वरचा पन्नास टक्के जो खर्च संस्थांनी करणं अभिप्रेत आहे हा संस्था करण्यासाठी त्यांना कुठल्याही उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी नाही आणि त्याच्यामुळे सरकारने देखील त्या ठिकाणी मला असं वाटतं की याच्यावर सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे आर टीचे पैसे आपण पंचवीस टक्के आर टी सगळ्यांना चालू केली मुलं देतो आपण परंतु त्या इंग्लिश मिडियम शाळांना आपण पैसे दिले नाही दोन हजार कोटी रुपये आपल्याला आज लोकांना देणे ज्याच्याकडे एक कोटी रुपये ज्याला सरकारकडून घेणे त्याला दोन आणि तीन लाख रुपयाचं पेमेंट मिळत आहे म्हणजे हास्यास्पद अशी गोष्ट मला असं वाटतं की शिक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी दिसते आहे